mira bhayandar परिसरात जे जे आंदोलक सकाळपासून एकत्र येत आहेत त्या सर्व आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड सुरू झाली होती. हे प्रकरण कुठून सुरू झालं, कसं सुरू झालं, गेले दोन दिवस या मोर्चा अंतर्गत काय घटना सुरू होत्या यावर मी एक सविस्तर व्हिडिओ केलाय, तो तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओच्या नंतर तो तुम्हाला सजेस्ट होईलच, पण अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला हे प्रकरण मी सांगतो. आज आठ जुलैला मराठी एकीकरण समिती आणि मनसे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कोणताही झेंडा हाती न घेता फक्त मराठीच्या अजेंड्यासाठी एकत्र येण्याचं ठरवण्यात आलेलं. यासाठी त्यांनी mira bhayandar परिसरात मोर्चा काढायचं असं देखील ठरवलं आणि जो अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला त्याला हे प्रत्युत्तर असेल असं त्यांनी सांगितलेलं. मात्र या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली आणि मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार होता, म्हणून त्यांनाच, अविनाश जाधव यांनाच रात्री तीनच्या दरम्यान ताब्यात घेतलं. पण आता या mira bhayandar परिसरा परिसरातील मोर्चाला घेऊन मराठी एकीकरण समिती आणि मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. पोलिसांनी जमावबंदी केली असली म्हणजे फक्त पाच जणांपेक्षा जास्त जी लोक आहेत ती एकत्र येऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलंय, तरी देखील मनसे नेते आणि मराठी एकीकरण समिती मीरा भाईंदरच्या रस्त्यावर एकत्र येऊन मोर्चा काढण्यासाठी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे आणि त्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष देखील आहे. आता या सगळ्यात प्रश्न निर्माण होतोय, जर अमराठी व्यापारी संघटना मोर्चा काढू शकत होती, त्यांनी तो काढलेला आहे, मग मराठी माणसं एकत्र येऊन मोर्चा का काढू शकत नाही असा सवाल जो आहे तो उपस्थित झाला. आणि या मराठीच्या मुद्द्यावर जी पदयात्रा निघणार होती त्याला बंदी का घालण्यात आली असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारण्यात आलं. आता अमराठी व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला, मग मनसेच्या मोर्चाला परवानगी का नाही मिळाली याचं उत्तर जे आहे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. मनसेने आणि मराठी एकीकरण समितीने पोलिसांनी जो मार्ग आखून दिला होता की या या मार्गाने तुम्ही तुमचा मोर्चा काढा, त्या मार्गाने जाण्यास जे नकार दिला गेला, म्हणजे मनसे नेते आणि मराठी एकीकरण समितीने पोलिसांनी जो मार्ग दिला त्यावरती जाण्यास नकार दिला, म्हणूनच मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सविस्तर याबाबतीत काय म्हटलंय हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
तर मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही, कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल. मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचंय, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल, आजही मिळेल, उद्याही मिळेल.
आता या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलंय त्याला मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रतिउत्तर देत फडणवीसांच्या वक्तव्यालाच आणि माहितीलाच खोडून काढलेलं आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून जेव्हा मी फोनवर माहिती घेतली तेव्हा राज ठाकरे यांच्याशी त्यांनी काय संवाद साधलाय आणि पुढे त्यांची काय भूमिका असणार आहे यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. तसेच मोर्चा संदर्भात देखील त्यांनी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय मनसेचे नेते जाणीवपूर्वक संघर्ष होईल असा रूट मागत होते, नक्की काय सत्यता आहे याची?
तर मुळात असं आहे बघा, आम्ही जे सांगत होतो त्यांना की आम्हाला मीरा रोड मध्ये मोर्चा काढायची परवानगी द्या, रूटचा आमचा हट्ट नव्हता, पण ते आम्हाला सांगत होते की घोडबंदर रोडला परवानगी देतो.
हो.
आता जे घटना मीरा रोड मध्ये घडली, व्यापाऱ्यांना तुम्ही मीरा रोड मध्ये परवानगी देती, मग तुम्ही आता सांगताय घोडबंदरला मोर्चा काढा, मग सांगाल कणकवलीला मोर्चा काढा, असं नाही होत ना. जिथे घटना घडली तिथे मोर्चाची परवानगी द्यायला पाहिजे होती पोलिसांनी.
हम्म. ओके. मग आता अमराठी मोर्चा जो निघाला त्याच्या विरोधात आपण मोर्चावर ठाम आहात आणि त्याच रूटने परवानगीशिवाय आता मोर्चा निघाला देखील आहे, एक मीरा रोड स्टेशन जवळ देखील पोहोचलाय. मग आपला हेतू आता साध्य झालाय का, म्हणजे इथपर्यंतच असणार काय?
नाही, आम्हाला मोर्चा काढायचा होता. मराठी माणसाची ताकद ही दिसली पाहिजे, बाकी कोणाची दादागिरी चालणार नाही मराठी माणसाची सोडून.
ओके.
हे आम्हाला तिथे ठसवायचं होतं आणि पोलिसांनी आता मोर्चालाही परवानगी द्यायचं मान्य केलंय.
ओके. आणि आता या विषयावर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी देखील आपला संवाद साधलाय आपण, मग काय वेगळा निर्णय मोर्चा संदर्भात?
मी पूर्ण परिस्थितीची त्यांना कल्पना दिलेली आहे आणि ते लक्ष ठेवून आहे.
ओके. आणि अविनाश जाधव यांना देखील एका रात्रीत ताब्यात घेण्यात आले, यावर काय म्हणाल?
नाही, ही दडपशाहीच होती ना. आज या दडपशाही विरुद्धच मराठी माणूस एकवटलाय. अशा प्रकारची दडपशाही आम्ही खपवून घेणार नाही. तुम्ही आमच्या नेत्यांना अटक कराल तर मराठी माणूस रस्त्यावर उतरणार.
बरं, आणि बरेच जण जे आहेत ते ताब्यात गेलेले आहेत, पोलिसांनी अटक केलेली आहे जे आंदोलक होते, पुढे त्यांच्या
आम्हाला बघायचंच आहे ना आता पोलिसांचं जेलमध्ये ठेवायची संख्या जास्त आहे की आमची संख्या जास्त आहे.
बरं, आता पुढे काय भूमिका असेल यानंतर?
आम्हाला मोर्चा काढायला द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरं बरं, धन्यवाद सर संवाद साधल्याबद्दल. सध्या मीरा रोड परिसरात परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीस यंत्रणा आपले शर्थीचे प्रयत्न करतायत. मात्र माध्यमांमधून माहिती मिळते की जास्तीत जास्त लोकांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी मीरा रोडमध्ये एकत्र यायचंय असा संदेश मराठी एकीकरण समिती आणि मनसे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांकडून त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. संदीप देशपांडे यांनी ऐनवेळी परवानगी मिळाली असल्याची महत्त्वाची माहिती जी आहे ती आपल्याला फोनवरून दिलेली आहे आणि मीरा रोड परिसरात मोठ्या संख्येने सध्या लोक जमू लागलेत असं देखील म्हटलं जात आहे की पूर्ण दिवसभर देखील हे आंदोलन चालू शकतं. दरम्यान याच विषयाचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहे, त्यामुळे प्राईम टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.